नमस्कार, भलरीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. ते म्हणतात ना, एक ॲडव्हर्टाईज आहे, चला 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 दिवाळी आली, मोती साबणाने स्नानाची वेळ झाली. तसंच मला म्हणावं असं वाटतंय, चला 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 युरियाची रेक आली, आता पैसे छापायची वेळ झाली. तुम्ही म्हणाल नुसतं युरीया शेतात टाकलं तर पैसे छापता येत नाहीत, मालाला भाव मिळाला पाहिजे वगैरे वगैरे. अहो, मी तुमची गोष्ट नाही करत आहे. ज्या लोकांच्या हातामध्ये ही युरीया वाटप करण्याचा अधिकार आहे त्यांची पैसे छापायची वेळ झाली असं मला म्हणायचं. खरं तर युरीया किती महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांसाठी हे आपण सर्वजण जाणताच. भारतीय जमिनीमध्ये नत्राची कमतरता असल्यामुळं युरीया टाकला की पिकांमध्ये हिरवा रंग यायला लागतो किंवा पीक जोमाने वाढायला लागतं, त्यामुळे युरीया शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून शेतकरी युरीया घ्यायला विक्रेत्यांकडे जात असतो. पण विक्रेत्यांना हे लक्षात आलेलं आहे किंवा कंपन्यांना हे माहीत असल्यामुळं त्यांची दुय्यम दर्जाची खतं युरियाला जोडून ते विक्री करतात. याला लिंकिंग असे म्हणतात. याच्यावर खरं तर मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, या जाचातून सुटका कधी. लिंकिंगबद्दल जास्त जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जरूर बघा. आज मी फक्त युरियाबद्दलच बोलणार आहे. खरं तर इतके दिवस कंपन्या युरियासोबत इतर दुय्यम दर्जाची खतं लिंकिंग करून विकतात हे सगळ्यांना माहीतच आहे. पण आज मी जे सांगणार आहे ते याच्या पुढे जाऊन शासनाचा जो युरिया आहे, जो बफर युरिया आहे, तिथंसुद्धा अधिकारी दुय्यम दर्जाची युरियासोबत लिंकिंग करताना आपल्याला दिसत आहेत, खतं लिंकिंग करून विक्रेत्यांना देताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, खरं तर ज्यांच्या हातामध्ये हे अधिकार दिलेले आहेत त्यांनीसुद्धा हे प्रकार करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही म्हणाल हे नेमकं कसं घडतं आहे? तर खरं तर अधिकाऱ्यांना ज्यावेळेला किंवा ज्या लोकांच्या हातामध्ये हे अधिकार आहेत त्यांना ज्यावेळेला लक्षात आलं की कंपन्या या पद्धतीनं लिंकिंग करून शेतकऱ्यांकडनं पैसा कमवत आहेत, तर अधिकाऱ्यांनी शक्कल लढवली आणि स्वतःच्याच कंपन्या स्थापन केल्या. तुम्ही म्हणाल हे काही शक्य नाही आहे, हे काही अलाउड नाही आहे. परंतु आपल्या नातेवाईकांच्या नावाने कंपनी काढून पार्टनरशिपमध्ये हे लोकं हे कंपन्या चालवत आहेत. कोणी पत्नीच्या नावाने, कोणी भावाच्या नावाने, कोणी मित्राच्या नावाने अशा पद्धतीनं कंपन्या काढलेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत आणि आपला अधिकार जो आहे युरिया वाटप करण्याचा, त्या अधिकाराचा उपयोग करून किंवा गैरउपयोग करून आपण म्हणूया की हे दुय्यम दर्जाचे खतं विक्रेत्यांना आता विकण्याचा प्रकार चालला आहे आणि पैसे छापण्याची मशीन एक प्रकारे सध्या समाजामध्ये कार्यरत आहे.
खरं तर आपण म्हणूया की शेतकऱ्यांना युरीया पोचला पाहिजे आणि गोरगरीब शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासनाची योजना आहे किंवा आपण म्हणू सबसिडी युरीया आहे, तर त्याचा उपयोग शेतकऱ्यांपर्यंत व्हायला पाहिजे, जायला पाहिजे. पण एवढा विचार, सामाजिक विचार करणं म्हणजे सध्या मूर्खपणाचा आहे असे एक प्रकारे तुम्ही म्हणू शकता. जो तो उठतो आणि आपला याच्यामध्ये कसा फायदा होईल एवढाच विचार सध्या त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. खरं तर हा लिंकिंगचा प्रकार काही नवीन नाही आहे. अनेक वर्षापासनं युरियासोबत इतर दुय्यम दर्जाची खतं कंपन्या लिंकिंग करून विकता विकताना आपल्याला माहीतच आहे. पण शासनाने सुद्धा हे करावं. शासनाचे जे युरिया आहे, जो बफरचा युरिया आहे, तो सुद्धा मार्केटमध्ये आल्यानंतर नुसता विक्रेत्यांकडे जात नाही, तिथंसुद्धा लिंकिंग होती आहे, ही शोकांतिका आहे. मग शासनाचे जे अधिकारी आहेत त्यांनीसुद्धा अशा पद्धतीने लिंकिंग करावी. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, ते दुय्यम दर्जाची इतर खतं तयारच करत नाही शासन, तर मग लिंकिंग कसं काय होत आहे? तर या अधिकाऱ्यांनी स्वतःच्याच कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल कोणाच्या नावावर कंपनी आहे, तर त्यांनी स्वतःच्या नावावर काढलेलीच नाही आहे. ते फार हुशार आहेत. त्यांनी आपल्या पत्नीच्या नावावर किंवा आपल्या मित्रांच्या नावावर किंवा आपल्या भावाच्या नावावर, इतरांच्या नावावरती त्या कंपन्या आहेत आणि ते त्या कंपनीचा माल विकण्याचं काम हे अधिकारी करतात. अशी सिच्युएशन आलेली आहे. आणि मग युरिया यांच्या हातात आहे, ताब्यात आहे, तर मग ते कुठल्या विक्रेत्याला युरिया द्यायचा? जो विक्रेता आपल्या पार्टनरशिपमध्ये असलेली जी कंपनी आहे त्याची दुय्यम दर्जाची खतं विकायला मदत करतो, त्या विक्रेत्याला हा युरिया देण्यात येतो. आणि म्हणजे काय, इतके दिवस कंपन्या विक्रेत्यांना अशा लिंकिंगचा प्रकार करत होत्या, आता शासनच त्यातलेच नेमलेले मर्जीतले अधिकारी, मर्जीतले म्हणावं असं वाटते मला, कारण हे एक सर्कल आहे, हे फक्त एका अधिकाऱ्याचं काम नाही, त्याचे वरिष्ठ अधिकारीसुद्धा याच्यामध्ये सामील आहेत आणि एकदम वरच्या लेवलपर्यंत यांची सगळ्यांची साखळी आहे, एक सर्कल आहे. तसं कृषी खातं आपल्याकडे फार पारदर्शकपणे प काम करतं असं मागचं चित्र बातम्यांमधनं आपल्याला ऐकायलाच येतं की काय परिस्थिती आहे. तर जुने कृषीमंत्री यांच्यावरतीच गैरव्यवहाराचे आरोप त्या ठिकाणी झालेले आहेत. मग माग खालच्या अधिकाऱ्यांनी काय करायचं? तर खरं तर काही अधिकाऱ्यांनी कामंसुद्धा केलेली असतील, चांगली कामं पण केली असतील, काही कठोर कारवायाही केली असतील की जे कोणी लिंकिंगचा प्रकार करतायत त्यांच्यावरती त्यांचं लायसन्स जप्त करण्याचा सुद्धा आदेश दिले असतील. तर मग अशा अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी खरं तर पदोन्नती व्हायला पाहिजे, पण होतंय उलटं आपल्याकडं. जो अधिकारी कार कारवाई करतो त्या अधिकाऱ्याला कुठेतरी लांब हां नक्षलवादी एरियामध्ये किंवा ज्या ठिकाणी कसल्याच पद्धतीचे साधनं नाही आहेत अशा भागामध्ये त्यांचं ट्रान्सफर करण्यात येतं. मग अधिकारी विचार करतात कशाला आपण शासनाच्या विरोधात किंवा या वरिष्ठांच्या विरोधात आपण कारवाई करायला जाऊ, म्हणून ते शांत बसतात. मग काही शांत बसतात, काही लोक त्याच्या पुढचे निघाले, त्यांनी विचार केला की आपणच व्यवसाय का स्थापन करू नये, आपणच आपली कंपनी का टाकू नये. आणि सध्या अधिकारी शेतकऱ्यांसाठी योजना राबवताना कमी दिसत आहेत. गावागावांमध्ये कृषी क्षेत्रातली तंत्रज्ञान शेतकऱ्यांमध्ये पसरवण्याचं खरं तर त्यांचं काम आहे, पण ते काम क कमी करताना दिसत आहेत आणि आपल्या पार्टनरशिपमधल्या ज्या कंपन्या आहेत त्यांचा माल कसा विकता येईल अशा पद्धतीनं जास्त प्रयत्न होताना त्या ठिकाणी दिसत आहे. खरं तर ही फार शोकांतिका आहे आणि याच्यावरती खरं तर परवाच्या कार्यक्रमामध्ये कृषीमंत्री यांनी अधिकाऱ्यांचे एक कार्यक्रम घेतला असं वाचायला मिळालं आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सुनावलं की प्रा प्रामाणिकपणे काम करा, पारदर्शकपणे काम करा, लिंकिंगचे प्रकार थांबवा आणि जिथं लिंकिंग होत असेल त्या ठिकाणी आता भरारी पथक फिरणार आहे आणि ते भरारी पथक सगळ्यांकडे लक्ष देणार आहे आणि जर कुठं काही प्रकार आढळला तर त्यांचं लायसन्स कॅन्सल होणार आहे, अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे वगैरे वगैरे. परंतु हे जे पथक आहे ते सुद्धा कोणाच्या मर्जीतलं नसावं, ते पारदर्शकपणे जे कारवाई करणारे अधिकारी आहेत त्यांचंच ते पथक असावं असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आहे. दुसरी एक गोष्ट म्हणजे की हा जो सबसिडी असलेला जो युरीया आहे तो खरं तर शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु तो जो युरीया आहे तो काही इंडस्ट्रीलासुद्धा गैरमार्गाने देण्यात येत आहे, तर ते त्याच्यावरती सुद्धा निर्बंध आल आले पाहिजे. खास करून आपण म्हणूया की काही पशुखाद्य निर्माण करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत तर त्या ठिकाणी हा युरीया वापरला जातो. तर युरीया त्या ठिकाणी लागतो, परंतु तो त्याला सबसिडी नाही आहे. मग कंपन्या काय करतायत किंवा काही उद्योजक किंवा काही राजकारणी ज्यांचे हे पशुखाद्य उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत तर त्या ठिकाणीसुद्धा हा जो युरीया आहे, शेतकऱ्यांचा युरीया आहे, तो मिळवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मग त्याच्यामध्ये पुन्हा मर्जीतले जे अधिकारी आहेत तर त्या ठिकाणी हा युरीया तिकडून फोन आला की मग विक्रेत्यांकडनं त्या कंपनीला युरीया कसा पोच करता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. खरं तर हे सगळे प्रकार थांबवता येऊ शकतात. काय आहे की आपण सगळे बऱ्याच ठिकाणी पाहतो की अनेक प्रकारे टॅक्स चोरी वगैरे होती आहे, अशा चुकीच्या मार्गाने व्यवसाय चालू आहेत. याचा फायदा नेमका आपल्या राज्याला किंवा आपल्या देशाला होतो आहे का? उलट जे मंत्रालय आहे तेच बदनाम आहे. तर खरं तर हे प्रकार थांबवून कृषी विभागाने एक आदर्श निर्माण करणं गरजेचं आहे आणि चांगले काही ठिकाणी छापेमारी करून हे गैरप्रकार जर थांबवले तर कृषी विभागाचं चांगल्या बातम्या लोकांना ऐकायला येतील, वाचायला मिळतील.
तर युरीया आल्यानंतर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी एक प्रामाणिक पथक नेमावं, जे कोणाच्या मर्जीतलं नसेल, जे खरोखर त्या युरियाकडे लक्ष देईल आणि चुकीच्या मार्गाने युरियाचा वापर होणार नाही. ज्या शेतकऱ्यांना तो युरीया द्यायचा आहे त्यांनाच तो युरीया जावा, नाहीतर मग कुठल्या तरी इंडस्ट्रीला जर तो युरीया गेला आणि मग तो विक्रेता चुकीच्या पद्धतीनं आपलं मिळेल त्याचे आधार कार्ड त्या युरियाच्या सॉफ्टवेअरमध्ये भरतो आहे, अशा पद्धतीचे प्रकार चालू आहेत. आणि मग वस्तुस्थिती वेगळीच आहे आणि दाखवलं वेगळंच जात आहे आणि याच्यामुळे एकंदरच आपल्या राज्याची अर्थव्यवस्था, देशाची अर्थव्यवस्था कोलमडायला लागलेली आहे आणि आपण कर्जबाजारी होत चाललेलो आहे. याच्यात कोणाचंही भलं होणार नाही. खरं तर काही ठिकाणी प्रामाणिकपणे काम करून ही वस्तुस्थिती बदलण्याची वेळ आलेली आहे. एवढंच मी आज इथं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.